शेतकरी बांधवांनो, आता जी काही आपण तूर पेरलेली आहे तर तिची वाढ म्हणजे काही ठिकाणी जी आहे ते आणखीनही म्हणजे मागचा सतत पाऊस पडलेला तर फार काही अशी समाधानकारक वाढ नाही आहे. तर अशा ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी जी आहे ते तिथं शेंडे खुडलेले नाही आहेत, तर अवश्य आपण आणखीनही शेंडे खुडणी जे आहे ते करू शकतो. जसं आता ही तूर आपण पाहतोय, त्याचे दोन फायदे आहेत. एकतर शेंडे खुडणी केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो हा शेंडा खुडल्याच्या नंतर आहे तो खालून जे आहे ते ब्रांचिंग बऱ्यापैकी जे आहे ते वाढायला सुरुवात होते. दुसरा विषय, आता तूर पिकामध्ये जर आपण निरीक्षण घेतले असतील तर बऱ्यापैकी जे आहे ते <clears throat> शेंड्याचा भाग जो आहे बऱ्याच ठिकाणी जो आहे तो अशा पद्धतीनं गुंडाळण्यात आलेला आहे. तर ही जी आहे हा जो काही प्रादुर्भाव झालेला आहे तर तो आहे तूर पिकामधल्या पानं गुंडाळणाऱ्या अळीचा हा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि <clears throat> इथं जर आपण हे सगळे गुंडाळलेले पानं जर आपण जर हे केले तर त्याच्यामध्ये निश्चित आपल्याला जे आहे ते आळी जी आहे ते सापडते. हा कुठल्या ना कुठल्या भागामध्ये निश्चित जे आहे ते आळी आपल्याला सापडते. तर आपण जर आता हा शेंडा जर इथून जर खुडला तर काय होतं की ही जी काही गुंडाळलेली आळी आणि ह्याचं जे आहे ते पानं सगळं जे आहे ते हे खाली पडून जातं आणि ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन तिथं होतं. आणि दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे तो ह्याच्यामध्ये शेंडा खुडल्यामुळं जी काही अतिरिक्त वाढ जी काही होणार आहे ते पिकाची, तर ती सरळ वाढ न होता त्याचं जे आहे ते ब्रांचिंग तिथं होण्यासाठी जे आहे ते मदत होते. त्याच्यामुळं आपण तुरीचे शेंडे जे आहे ते खुडणं गरजेचं आहे. जसं इथंही तुम्ही जर बघितलं तर हे पानं गुंडाळलेले, हा जर शेंडा जर मारला तर हे पानं जे आहे ते तिथून निघून पडतात आणि ह्याच्यातली आळी जी आहे ती सुद्धा जी आहे ते मग आपल्या पिकाचं जे आहे ते नुकसान करणार नाही. मी आळी दाखवेन, अत्यंत बारीक आळी असते, आपल्याला ती डोळ्यांना दिसत नाही. तर ही एकदम तुम्ही बघताय तर ही आळी ही तूर पिकाची जी आहे ते पानं <clears throat> गुंडाळण्याचं काम करते. ह्याच्यामुळं पिकाची वाढसुद्धा जी आहे ते काही प्रमाणात जे आहे ते तिथं पानं गुंडाळून टाकल्यामुळं कमी होण्याची शक्यता असते. ही आळी आपल्याला दिसत असेल झूम केल्याच्या नंतर. हिचं जर व्यवस्थापन आपल्याला फवारणीच्या माध्यमातून करायचं असेल तर आपण इथं क्लोरोपायरीफॉस एक दीड ते दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे घेऊ शकतो, किंवा इमामेक्टिन बेन्झोएट असेल, किंवा आपल्याकडे जर क्लोरॅन्ट्रिप्रोल अर्थात कोराजन सिटीजन किंवा हेलिक्युअर नावाने येतं तर ते सुद्धा आपण इथं वापरू शकतो.